तुम्ही रोज बाराही महिने आल्याचा चहा पिता का? मग ही रील खास तुमच्यासाठी. नमस्कार, मी डॉक्टर अतुल राक्षे. आल्याचा चहा पिणं ही भारतात सगळ्याच घरांमध्ये दिसणारी एक नेहमीची सवय आहे. आल्याचा चहा आणि सुंठीचा चहा याबद्दल मी आज बोलणार आहे. आल्याचा चहा घेतल्यानंतर शरीरामध्ये उष्णता तयार होते आणि असलेली वाढते. आल्याचा गुणधर्म असा आहे की त्या आल्याचा पदार्थ खाल्ल्यानंतर पचल्यानंतर आलं उष्ण होतं. त्यामुळे ज्यांना उष्णतेचे आणि पित्ताचे विकार आहेत त्यांनी विशेषतः उन्हाळ्यात आणि ऑक्टोबर हीटमध्ये कधी आल्याचा चहा सतत पिऊ नये. दुसरं, त्याच्याऐवजी जर तुम्ही सुंठीचा वापर केला तर सुंठ ही पिकल्यानंतर सुंठ ही पचल्यानंतर मधुर म्हणजे गोड आणि शीत म्हणजे शरीरातली उष्णता कमी करणारी अशी होते. त्यामुळे उन्हाळ्यात तरी निदान आल्याचा चहा रोज पिऊ नका. अशाच प्रकारचं एक दुसरं उदाहरण सांगतो, त्याला कालसंस्कार असं म्हणतात. जी फळं पिकल्यानंतर सुद्धा त्यांची चव सेम राहते, तीच राहते, ती फळं तुम्ही कच्ची पिकलेली कशी खा. एक साधं उदाहरण म्हणजे लिंबू. तुम्ही लिंबू पिळलं, कच्चं पिळलं काय आणि पिकलेलं पिळलं काय, ते आंबटच राहतं. परंतु आंबा हा पिकल्यानंतरची चव पूर्ण वेगळी आहे. तर अशी फळं जी पिकल्यानंतर त्यांची चव बदलते ती पूर्ण पिकल्याशिवाय खायची नाही. हे दोन नियम लक्षात ठेवा. विशेषतः उन्हाळ्यात विकार होऊ नयेत आणि उन्हाळ्यात खाल्लेल्या पदार्थांमुळे पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात त्रास होऊ नये याच्यासाठी ही रील फार फार महत्त्वाची आहे. नमस्कार.